नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सुर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. विजयादशमीच्या मुहूर्तावर पत्नी पीडित पुरुष आश्रमात शूर्पणखा वाईट वृत्ती दहनाचा अनोखा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सकाळी दहा वाजता पार पडलेल्या या कार्यक्रमास संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट भारत फुलारे यांच्यासह विविध पदाधिकारी आणि पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते. परंपरेनुसार विजयादशमीला रावण दहन करून वाईट वृत्तीचा नाश करण्याची प्रथा आहे. पुरुषांमधील दुर्गुण कमी झाले असले तरी स्त्रियांमधील वाईट वृत्ती वाढीस लागली असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आले. संसार उद्ध्वस्त होणे, खोट्या केसेस दाखल करणे, पतीला मुलांपासून दूर ठेवणे अशा प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी शूर्पणखा वृत्तीचं दहन करण्याची गरज असल्याचं प्रतिपादन करण्यात आलंय. पुरुषांवरील अन्यायाकडे समाज आणि न्यायव्यवस्था दुर्लक्ष करत असून एनसीआरबीच्या आकडेवारीनुसार पुरुष आत्महत्यांचं प्रमाण महिलांच्या तुलनेत तिप्पट असल्याची बाबही अधोरेखित करण्यात आली आहे. महिलांसाठी अनेक कायदेशीर आणि सामाजिक सुविधा उपलब्ध असताना पुरुषांसाठी स्वतंत्र आयोग, पुरुष आणि बालकल्याण समिती तसेच घरगुती हिंसाचारापासून पुरुषांचे संरक्षण अधिनियम लागू करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. या कार्यक्रमास ॲडव्होकेट भारत फुलारे, चरणसिंग गुनसिंगे, सोमनाथ मनाळ, संजय भाड, भाऊसाहेब साळुंके, रामेश्वर नवले, सुरेश फुलारे आणि एकनाथ राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. सुर्यवार्ता न्यूज प्रतिनिधी महेंद्र तुपे, वाळूज महानगर.